MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
शिराळा मतदारसंघात विजयी होताच सत्यजित देशमुख यांचे महाडिक युवा शक्तीचे सम्राट महाडिक यांनी गुलाल लावून केले सत्यजित देशमुख यांचे केले अभिनंदन. MS Marathi news Shirala प्रतिनिधी हारून नालबंद. महायुतीचे अधिकृत उमेदवार शिराळा मतदारसंघातील विजयी उमेदवार सत्यजित देशमुख उर्फ सतू भाऊ यांचे विजय होताच कार्यकर्त्यांनी एकच केला प्रचंड जल्लोष. शिराळा मतदारसंघात किंगमेकर ठरलेले महाडिक युवा शक्तीचे कार्यकर्ते राहुल महाडिक व सम्राट महाडिक बंधू यांची मोलाची साथ. सत्यजित देशमुख विजयी होताच युवा नेते सम्राट महाडिक यांनी गुलाल लावून केले अभिनंदन. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.